उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इनडोअर स्विमिंग पूल, पंधराशे सी सी टी व्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तरवर कॉल करून बालसंस्कार शिबिरसाठी एक दाबा. हनुमान जन्मोत्सव महात्म्य. देशभरामध्ये हनुमान जयंती अर्थात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तेवीस एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमाच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जात असून या संदर्भात संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती महंत रमेशगिरीजी महाराज यांच्याकडून जाणून घेऊया हनुमान जयंती उत्सव कसा साजरा करावा.
जय जनार्दन, जय जनार्दन. चालू असलेला हा चैत्र महिना, या चैत्र महिन्याच्याच सुरुवातीला गुढीपाडवा, याच दिवशी गुढीपाडव्याच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करण्याचं काम हाती घेतलं, म्हणून या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी जो आपला देशवासी भाविक लोक आहे त्या दिवशी गुढी उभारून हा उत्सव गुढीपाडव्याचा साजरा करतात. स याच महिन्यामध्ये प्रभू रामचंद्र त्यांचा अवतार आहे. याच महिन्यामध्ये हनुमान जयंती आहे. देवाची जयंती साजरी करण्याची परंपरा आहे, संतांची पुण्यतिथी साजरी करण्याची परंपरा आहे. म्हणून राम जन्मोत्सव, कृष्ण जन्मोत्सव, नरसिंह जन्मोत्सव हे देवदेवतांचे जन्मोत्सव, त्यात हनुमंताचाही जन्मोत्सव चैत्र शुद्ध पौर्णिमेला होत असतो, होतो. म्हणून आपल्या अभंगाच्या माध्यमातून सांगितलं आहे, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी.
असे महारुद्र म्हणजे भगवान शंकर, या शंकर भगवानानेच घेतलेला हा हनुमंताचा अवतार आहे, म्हणून महारुद्र अवतार म्हटलं गेलं आहे. आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांचा अवतार होत असताना ज्यावेळेस अशी मीटिंग बसली आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली की प्रभू रामचंद्रांचा अवतार होणार आहे, तेव्हा कोणाकोणाला बरोबर यायचं आहे, त्यावेळेस भगवान शंकराने पहिलं वर बोट केलं, मला तुमच्या बरोबर यायचं आहे, सेवेकरता यायचं आहे म्हणून. आणि अशा त्या जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. भक्ती कशी करावं, सेवा कशी करावं हे फक्त हनुमंतालाच माहिती आहे. म्हणून हनुमंत हे भक्तीचे आचार्य आहे, प्राचार्य आहे आणि त्यांनी भक्ती कशी करावं हे हनुमंतालाच माहिती आहे. आणि म्हणूनच जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आणि हनुमंत हनुमंताची भक्ती कशी करायची ते विचारलं आहे हनुमंतालाच. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी सुद्धा त्यांच्या पूर्वजन्मामध्ये जन्मामध्ये साधना काळामध्ये सुरुवातीला हनुमंताचीच अनुभक्ती त्यांनी सुरू केली आहे. आणि अशा प्रकारे हा चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदय या समयासी महारुद्र प्रगटले, नामा म्हणे म्या वंदिले. आणि अशा ह्या हनुमंताचा जन्मोत्सव चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भारतभर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये हा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. आणि त्या अनुषंगाने या आश्रमामध्ये सुद्धा आम्ही सकाळी सूर्योदयाच्या वेळेस त्या अगोदर भजन चालू करून सूर्योदयाच्या वेळेस आम्ही हनुमंताचा जन्मोत्सव साजरा करतो. अशा प्रकारे हनुमंता जन्मोत्सव ही अनादी कालापासूनची परंपरा आहे आणि आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच. भगवान शंकरांनी घेतलेला हा हनुमंताचा अवतार महारुद्र अवतार म्हटला आहे. अशा प्रकारे आपल्या या निमित्ताने हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्व भाविक भक्तांना हा तेवीस चार दोन हजार चोवीसला हनुमान जयंतीचा उत्सव आहे. आपल्या सर्वांना जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.